महायुतीचं सरकार राज्यात विक्रमी बहुमतानं सत्तेत आलं खरं, पण सुरुवातीपासूनच महायुतीत नाराजी नाट्य पाहायला मिळालं. आधी खाते वाटपावरून शिंदे आणि भाजपमध्ये ताणाताणी पाहायला मिळाली. त्यानंतर मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्यामुळं छगन भुजबळ, तानाजी सावंत, संजय कुटे अशा नेत्यांनी नाराजी व्यक्त केली. मग संतोष देशमुख हत्या प्रकरणात आरोपी झालेल्या वाल्मिक कराडचे धनंजय मुंडेशी असलेल्या संबंधावरून मुंडेंच्या राजीनाम्याची सर्वपक्षीय नेत्यांनी केलेली मागणी, अशा अनेक घडामोडी गेल्या महिनाभरात घडल्या. या नाराजी नाट्याचा दुसरा अंक अठरा जानेवारीपासून सुरू झाला. पालकमंत्री पदाची यादी जाहीर झाल्यानंतर महायुतीतील अनेक नेत्यांनी पालकमंत्री पदाच्या यादीवर आक्षेप घेतला. महायुतीतील शिंदे गटाच्या नेत्यांनी रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्री पदावरून तीव्र नाराजी व्यक्त केली. स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे नाराज होऊन दरेगावी गेल्याच्या चर्चा झाल्या. नंतर रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्री पदाच्या निर्णयाला सरकारनं एका दिवसात स्थगिती दिली. रायगडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या आदिती तटकरे आणि शिंदे सेनेच्या भरत गोगावलेंमध्ये पालकमंत्री पदावरून रस्सीखेच सुरू आहे. पण नाशिकमध्ये मात्र शिंदेंची शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस या तिन्ही पक्षांनी पालकमंत्री पदावर दावा केलाय. नाशिकच्या पालकमंत्री पदावर तिन्ही पक्षांनी दावा ठोकण्याची नेमकी कारणं काय आहेत? नाशिकचं पालकमंत्रीपद तिन्ही पक्षांना का हवंय? त्याचीच माहिती या व्हिडिओमधून घेऊयात. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. अठरा जानेवारीच्या रात्री राज्यातील पालकमंत्रीपदाची यादी जाहीर झाली होती. यादी जाहीर झाल्यानंतर महायुतीतील तिन्ही पक्षातील काही नेत्यांनी नाराजी व्यक्त केल्याचं दिसलं, तर काही ठिकाणी नेत्यांच्या कार्यकर्त्यांनी टायर जाळून आंदोलनही केली होती. शिंदे गटाच्या भरत गोगावलेंना रायगडचं पालकमंत्रीपद हवं होतं, पण हे पद राष्ट्रवादीच्या आदिती तटकरेंना दिल्यानं शिंदेंच्या सर्वच प्रमुख नेत्यांनी या निर्णयाला विरोध केला. रायगडप्रमाणेच नाशिकचंही झालं. नाशिकच्या पालकमंत्रीपदासाठी शिंदेंचे दादा भुसे आणि राष्ट्रवादीचे माणिकराव कोकाटे आग्रही होते, पण हे पद भाजपच्या गिरीश महाजनांना दिलं गेलं. तेव्हा शिवसेना आणि राष्ट्रवादीचे नेते आक्रमक झाल्याचं दिसून आलं. दादा भुसे हे आमच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांना पालकमंत्रीपद मिळायला हवं होतं असं गुलाबराव पाटील यांनी म्हटलं. तर नाशिकमध्ये राष्ट्रवादीचे सात आमदार आहेत. धोरणानुसार ज्यांचे आमदार जास्त त्या पक्षाला त्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळायला हवं. त्यामुळे नाशिकच्या पालकमंत्रीपदासाठी याआधीही आमची मागणी होती, आजही आहे आणि उद्याही राहील, अशी भूमिका राष्ट्रवादीच्या कोकाटेंनी घेतली. पण नाशिकच्या पालकमंत्रीपदावरून एकीकडे शिंदेंची सेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस आक्रमक असतानाच भाजपही नाशिकच्या पालकमंत्रीपदावर ठाम असल्याचं कळतंय. girish mahajan आणि भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंमध्ये अलीकडेच एक बैठक पार पडली. या बैठकीनंतर नाशिकच्या पालकमंत्रीपदावर भाजपचं नेतृत्व आग्रही असून फडणवीस, शिंदे आणि अजित पवारांशी याबाबत चर्चा करतील असंही सांगण्यात आलं. त्यामुळे नाशिकचं पालकमंत्रीपद हा महायुतीत सध्या कळीचा मुद्दा ठरल्याचं दिसून येतंय. आता नाशिकच्या पालकमंत्रीपदावर तिन्ही पक्ष आग्रही असण्याची नक्की कारणं कोणती आहेत ते बघूयात. पहिलं कारण म्हणजे नाशिकचा कुंभमेळा. हिंदू धर्मात महत्त्वाचं स्थान असलेला कुंभमेळा दर बारा वर्षांनी नाशिकमध्ये भरतो. आता दोन हजार सत्तावीस मध्ये हा कुंभमेळा भरणार आहे. आता कुंभमेळ्याला धार्मिक महत्त्व असलं तरी त्यावर अनेक राजकीय गणितं अवलंबून असल्याचंही पाहायला मिळतं.
कुंभमेळ्याच्या आयोजनासाठी केंद्र आणि राज्य सरकारकडून हजारो कोटींचा निधी उपलब्ध करून दिला जातो. या निधीचं वाटप हे पालकमंत्र्यांच्या अखत्यारीत होत असतं. दोन हजार पंधरामध्ये नाशिकमध्ये झालेल्या सिंहस्थ कुंभमेळ्यात साडेतीन हजार कोटींचा नियोजन आराखडा होता. आगामी सिंहस्थात तो आराखडा दहा हजार कोटींवर जाण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे कुंभमेळ्याच्या निमित्तानं जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर निधी आणून तसा जिल्ह्याच्या विकासासाठी वापर करून घेण्याचा राजकीय पक्षांचा हेतू असतो. तसंच कुंभमेळ्यात लाखो भाविक, पर्यटक येतात. तो यशस्वीपणे पार पाडण्यासाठी दळणवळण, परिवहन, पाणीपुरवठा, आरोग्य व्यवस्था, कायदा आणि सुव्यवस्था या दृष्टिकोनातून व्यापक नियोजन करावं लागतं. कुंभमेळ्यात कोट्यवधींची आर्थिक उलाढालही होत असते, त्यामुळे स्थानिकांना मोठ्या प्रमाणावर रोजगारही उपलब्ध होत असतो. या सगळ्या नियोजनात नाशिकच्या पालकमंत्र्यांचा महत्त्वाचा रोल असतो. त्यामुळेच ज्या पक्षाचे नेते नाशिकचे पालकमंत्री असतील त्या पक्षांचं कुंभमेळ्याच्या निमित्तानं नाशिक जिल्ह्यातलं महत्त्व वाढतं. यासोबतच कुंभमेळ्याच्या नियोजनाचं श्रेय घेऊन आपली हिंदुत्ववादी इमेजही लोकांच्या मनात ठळक करण्याचा राजकीय पक्षांचा हेतू असतो. त्यामुळेच बारा वर्षातून येणाऱ्या कुंभमेळ्याचं राजकीय महत्त्वही मोठं आहे. त्यामुळेच दोन हजार सत्तावीसचा नाशिकचा कुंभमेळा डोळ्यासमोर ठेवून तिन्ही पक्ष नाशिकच्या पालकमंत्रीपदासाठी दावा करताना दिसतात. या पालकमंत्रीपदासाठी भाजपनं आधीपासूनच फिल्डिंग लावल्याचं दिसून येत होतं. दोन हजार तेवीस मध्ये कुंभमेळ्याच्या नियोजनासाठी चार राज्यस्तरीय समित्या स्थापन करण्यात आल्या होत्या. त्यावेळी नाशिक जिल्हास्तरीय समितीच्या अध्यक्षपदासाठी शिवसेनेचे दादा भुसे आणि राष्ट्रवादीचे छगन भुजबळ इच्छुक होते. पण हे अध्यक्षपद गिरीश महाजनांना देण्यात आलं होतं. तेव्हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असतानाही भाजपनं बाजी मारल्याच्या चर्चा झाल्या. आता दोन हजार पंधराच्या कुंभमेळ्यावेळी गिरीश महाजनच नाशिकचे पालकमंत्री होते, पण ते जळगावचे असल्यामुळं कुंभमेळ्यात स्थानिक पालकमंत्री महत्त्वाचा असतो. स्थानिक व्यक्तीचा आवाका मोठा असतो, प्रश्नांची जाण असते, ते सोडवण्यासाठी तो अधिक वेळ देऊ शकतो असं म्हणत राष्ट्रवादीच्या माणिकराव कोकाटेंनी महाजनांच्या पालकमंत्रीपदाला विरोध केला. तर कुंभमेळ्याच्या नियोजनाच्या माध्यमातून आपला हिंदुत्वाचा अजेंडा मोठा करण्यासाठी शिंदेंची सेना ही नाशिकच्या पालकमंत्रीपदासाठी आग्रही असल्याचं सांगितलं जात आहे. नाशिकच्या पालकमंत्रीपदासाठी तिन्ही पक्ष आग्रही असण्याचं दुसरं कारण म्हणजे नाशिकमध्ये येणाऱ्या I T हबचं श्रेय घेण्याचा प्रयत्न. नाशिकमध्ये मोठं इंडस्ट्रीयल हब आहे. Reliance Industries, Bosch, T D K India, L and T, Siemens, Hindustan Aeronautics यांसारख्या मोठमोठ्या कंपन्यांचे उद्योग नाशिकमध्ये उभे आहेत. विमानसेवा, ग्रीन एनर्जी, इंजिनिअरिंग, तेलवायू यांसारखे उद्योग नाशिकमधील लोकांच्या हाताला रोजगार देत आहेत. पण नाशिककरांना अनेक दिवसांपासून प्रतीक्षा आहे ती मोठ्या I T हबची. दोन हजार बावीस पासूनच नाशिकमध्ये I T hub उभारण्याच्या चर्चा सुरू होत्या. दोन हजार तेवीस मध्ये याच I T hub बाबत केंद्रातही चर्चा झाली होती. आता नाशिकमध्ये I T hub प्रत्यक्षात कधी उभारला जाणार याची वाट नाशिककर पाहतायत.
हे काम लवकरच पूर्ण होईल असंही सांगितलं जात आहे. त्यामुळे जेव्हा नाशिकमध्ये I T hub उभारला जाईल तेव्हा त्याचं श्रेय नाशिकच्या पालकमंत्र्यांसोबतच त्यांच्या पक्षालाही जाणार. एवढंच नाही तर भविष्यात जेव्हा नाशिकमध्ये निवडणुका होतील तेव्हा प्रत्येक वेळी I T hub उभारण्याच्या श्रेयावर संबंधित पक्षाला मतांचा जोगवा मागता येणार आहे. त्यामुळेच भविष्यात नाशिकमध्ये उभारण्यात येणारं I T park हे भाजप, शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस या तिन्ही पक्षांसाठी महत्त्वाचा मुद्दा ठरणार असंही बोललं जाते. त्यामुळेच नाशिकच्या पालकमंत्री पदासाठी महायुतीतील तिन्ही पक्ष आग्रही असल्याचं म्हटलं जातंय. नाशिकच्या पालकमंत्री पदाचा तिन्ही पक्षांनी आग्रह धरण्यामागचं तिसरं कारण म्हणजे नाशिक महापालिका निवडणूक. राज्यातील मोठ्या महानगरपालिकांच्या यादीत नाशिक महानगरपालिकेचंही नाव घेतलं जातं. मुंबई, पुणे त्यानंतर नाशिक महापालिकेचा राज्याच्या अर्थव्यवस्थेला हातभार लावण्यात मोठा वाटा आहे. त्यामुळेच येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा विचार करता भाजप, शिंदेंची शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे तिन्ही पक्ष नाशिक महापालिकेवर आपल्या पक्षाचा झेंडा फडकवण्याच्या प्रयत्नात असल्याची चर्चा होते. यासाठी नाशिकचं पालकमंत्रीपद महत्त्वाचं ठरतं. आता नाशिकमध्ये भाजपचे दोन, शिंदेंच्या सेनेचे पाच तर राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वाधिक सात आमदार आहेत. त्यामुळे शिंदे आणि अजित पवारांच्या पक्षात नाशिकच्या महापालिकेसाठी चढाओढ आहे. तर भाजपला नाशिकवरचा होल्ड वाढवण्यासाठी महापालिकेची निवडणूक अत्यंत महत्त्वाची आहे. आता जिल्ह्यावर होल्ड असल्यामुळं महापालिका निवडणुकांमध्ये आपल्या पक्षाला ताकद मिळवून देण्यासाठी पालकमंत्र्यांची भूमिका महत्त्वाची ठरते. महापालिकेवर प्रशासक असल्यामुळं महापालिकेच्या निधी वाटपातही पालकमंत्र्यांचा हस्तक्षेप असल्याचं सांगितलं जातं. त्यामुळेच पालकमंत्र्यांच्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना जास्त निधीचं वाटप होण्याची शक्यताही वर्तवली जाते. यामुळेच नाशिक महापालिका निवडणुकीत आपल्या पक्षाला बळ देण्यासाठी नाशिकच्या पालकमंत्रीपदावर महायुतीतले तिन्ही पक्ष आग्रही असल्याचं सांगितलं जातंय. तुम्हाला नाशिकच्या पालकमंत्रीपदाबाबत काय वाटतं? नाशिकचं पालकमंत्रीपद नक्की कोणाला मिळणार याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्तारानं पाहण्यासाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.